व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये ज्या पावत्या बघितल्या त्या आपल्या प्रपंच परिवाराच्या सदस्यांनी सन्मान निधी पाठवल्याच्या पावत्या आहे. तुम्ही सुद्धा सन्मान निधी पाठवू शकता, तुमच्या इच्छेनुसार पाठवा, हरकत नाहीये. त्या बदल्यात तुम्हाला पावती मिळणार. तुमच्या पावतीचा जो क्रमांक असेल तोच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, परिवाराच्या योजनांचा लाभ घ्या. मित्रांनो, एक छोटीशी विनंती आहे. nasik सिन्नर येथे आपल्या परिवाराचे एक सदस्य आहेत, त्यांचं सोसाट्याच्या वाऱ्यामध्ये वादळामध्ये घराचं प्रचंड नुकसान झालंय. घरामध्ये कमवणारी एकच व्यक्ती आणि घरात लहान लेकरं आहेत, बायको आहे, संसार आहे सगळा. हा आपला बांधव शेतकरी आहे, उत्पन्नाचं त्यांचं दुसरं कुठलं साधन नाही आहे. त्याला चिंता आहे की आता छप्पर नसलेल्या घरामध्ये लेकरांना घेऊन कसं बसायचं. परिस्थिती अवघड आहे मित्रांनो त्यांची. आपण त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण यासाठी यथायोग्य जे काही आपल्याकडून करता येईल ते करणार आहोत. तेव्हा तुम्हाला सुद्धा विनंती आहे, कृपा करून आपल्या या बांधवाची मदत करण्यासाठी पुढे या. प्रपंच परिवाराचं सदस्यत्व जर तुम्ही अजून घेतलेलं नसेल तर लगेच घेऊन टाका. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही यथाशक्ती सन्मान निधी द्यावा वाटतोय तो द्या. महाप्रपंच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जॉईन नावाचं जे बटन आहे त्याला क्लिक करा. 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप देऊन टाका. मेंबरशिप घेतली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवा, सन्मान निधी पाठवल्याचा स्क्रीनशॉट पाठवा. नंबर दिलेला आहे, GPay, PhonePe number, WhatsApp number same आहे आपला, स्क्रीनशॉट त्यावरच पाठवायचा आहे. चला मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात होऊया. जगामध्ये शिव्या खाण्याच्या स्पर्धेमध्ये जर आपण क्रमांक लावायला सुरुवात केली तर जास्त लांब न जाता आपण दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे सध्या हे तपासून बघूया. तर दुसऱ्या क्रमांकावर जागतिक पातळीवर शिव्या खाण्याच्या स्पर्धेमध्ये कोण आहे, काय वाटतं तुम्हाला? हुशार आहात तुम्ही, यस, आम्हाला गॅरंटी होती तुम्ही ओळखाल. भोंगा राऊत.
सकाळ झाली की आपल्या तोंडात तो मुखरूपी गटाराचं झाकण उघडायचं आणि दुर्गंधी पसरवायची आणि मग दिवसभर सोशल मीडियावर लोकांच्या शिव्या खायचा. हा यांचा आवडता उद्योग आहे. आता तुम्ही म्हणाल की जर 2 नंबरवर राऊत आहे तर मग 1 नंबरवर कोण आहे बाबा? तर चला, 1 नंबरवर कोण आहे ना त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. अरे तुम्ही ओळखून घेतलं, हा हा थंबनेलमध्ये आम्ही फोटो लावलेलाच आहे ना, 1 नंबरवर तोच आहे, shahid afridi, जो फार बूम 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 करतो ना, आज त्याची बूम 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 करून टाकू आपण. पहिले ह्या मूर्ख माणसाने पाकिस्तानमध्ये नेमकं काय केलेलं आहे हे एकदा बघा, म्हणजे यावर थोडंसं आपल्याला बोलता येईल. आधी हा व्हिडिओ बघून घ्या. गिरे तो भी टांग ऊपर, नाक कापलं गेलं तरी भोका आहेत ना हो अजून. या असल्या म्हणी ह्याच माणसासाठी बनलेल्या आहेत की काय असा अनेकदा प्रश्न पडतो. त्याचं कारण असं आहे की या माणसाने karachi मध्ये एक वाहन रॅली काढली. आता हसण्यासारखा प्रकार आहे मित्रांनो, ही वाहन रॅली यांनी कधी काढली? जेव्हा सीज फायर झालं संध्याकाळी 5च्या दरम्यान. आणि ही वाहन रॅली यानं कशासाठी काढली? याला दाखवून द्यायचं होतं पाकिस्तानी जनतेला आणि जगाला की बघा आम्ही जिंकलोय, युद्ध आम्ही जिंकलेलो आहे, भारत हारला, भारत मागे सरकला, भारत टरकला, भारत घाबरला, भारत भित्र आहे, यांच्यामध्ये लढण्याची धमक नाहीये, आम्ही ह्यांना पिटाळून लावलेलं आहे, आम्ही ह्याव केलंय, आम्ही त्याव केलंय, असं काहीतरी बडबड करत या माणसाने रॅली काढली. आता याच्या रॅलीमध्ये किती जण होते ते बघितलं तुम्ही. अहो आमच्याकडे म्हणजे आपल्याकडे भारतामध्ये जेसीबीनं चाललेलं खोदकाम बघण्यासाठी सुद्धा याच्यापेक्षा जास्त गर्दी होते. विचार करा तुम्ही. अहो आपल्याकडे शिवजयंती म्हणा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणा, रामनवमी म्हणा, या शोभायात्रा जेव्हा निघतात कसल्या रॅल्या निघतात आपल्या मोठमोठाल्या. अहो मराठा क्रांती मोर्चाचे ते किती होतं ते वादळ भयंकर, लाखो कोटी लोक रस्त्यावर ना. आणि हे बघा भिकारचो, स्वतः एक तर उभं आहे, याच्या आजूबाजूला एक दोन याचे मित्र उभे केले ते फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओग्राफी करण्यासाठी, आणि आजूबाजूला कुत्रं नाहीये रस्त्यावर तिथे. हा हात कोणाला दाखवतोय त्या व्हिडिओमध्ये? बरं, आपल्याकडचा समजा एखादा क्रिकेटर जर रस्त्यावर उतरला असा रॅली करण्यासाठी तर किती गर्दी जमा होईल हो? पाकिस्तानांना हे काय माहित नाही का की shahid afridi रोडवर उतरलेला आहे, तर चला कला बघूया आपण. याच सगळी व्हॅल्यू याची संपलेली आहे, याची क्रेज संपलेली आहे सगळी पाकिस्तानातली. हा कोणत्या मार्गावर चाललाय माहिती आहे का तुम्हाला? हा चाललेला आहे इम्रान खानच्या मार्गावर. याला इम्रान खान प्रमाणेच पाकिस्तानचा पंतप्रधान होण्याची जबरदस्त महत्वाकांक्षा आहे. याचसाठी हा भामटा नेहमी भारताविरुद्ध गरळ ओकत असतो. मात्र आपल्याकडचे लोक सुद्धा कमी नाही. आपल्याकडचे क्रिकेटर तर याला धुवून काढतात. गौतम गंभीर ज्या पद्धतीनं या शाहिद आफ्रिदीचे कपडे फाडतो ना, अप्रतिम अप्रतिम. हरभजन सिंग जेव्हा ह्याला शाब्दिक रट्टे हाणतो ना, ते ऐकायला भयानक मजा येते, फार मजा येते, मस्त वाटतं एकदम. खरं तर हा shahid afridi हा अत्यंत नालायक व्यक्ती आहे. ह्याला जिहादी आतंकवादी म्हटलं तरी वावगं ठरू नये इतक्या सडक्या मनोवृत्तीचा हा क्रिकेटर. याचं तोंड बघितलं की लगेच कळतं की याच्या मनामध्ये भारताबद्दल किती द्वेष भरलेला आहे. पण ह्या द्वेषाचं करणार काय तुम्ही भोंगळ्यांनो? अरे तुमच्या पॅन्टा काढलेल्या आहेत, पॅन्टा 71च्या युद्धात आणि एक दोघांच्या नाही, 93,000 सैनिकांच्या सलवारी खाली ओढलेले आहेत, नागड करून बसवलेले. दाखवू का फोटो? ही फोटो करायची का व्हायरल पाकिस्तानामध्ये? कारण हेच करायला पाहिजे खरं तर. हे फार म्हणतात ना, हम जंग जीते, हम ये जीते हम. अरे प्रत्येक वेळी मार खाल्लाय रे तुम्ही भामट्यांनो. ते कुठले मेडल लावून मिळतात कोणास ठाऊक, कशासाठी ते मेडल एवढे छाताडावर यांच्या प्रत्येक युद्ध तर हारलेले ते. झालं काय की याला दाखवायचं होतं की बघा भारताने माघार घेतली आहे, भारत पळपुटा आहे. परिस्थिती वेगळी आहे हो. 11 हवाई तळ भारताने यांचे उद्ध्वस्त केले. karachi पोर्ट म्हणजे karachi बंदर पूर्ण नेस्तनाबूत करून टाकले, बेचिराख करून टाकले. यांचे F-16 पाडलेत आपण, यांचे प्रत्येक ड्रोन आणि क्षेपणास्त्र फोडले आपण, यांचा एक फटाका सुद्धा फुटू दिलेला नाही आपण भारतामध्ये. मात्र आपण काय केलेलं आहे? लाहोर, karachi, रावळपिंडी, इस्लामाबाद, बहावलपूर, कुठं कुठं जाऊन घुसून बॉम्ब फोडलेले, किती आतंकवादी मारलेले, जनाजे उठायले त्यांचे जनाजे. मोजा आता फक्त किती मुर्दे चालले त्यांचे ते. तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर तो सुद्धा बघून घ्या भावांनो, फार मस्त व्हिडिओ आहे तो. आपल्या प्राऊड सेनेने, जल स्थल वायू सेनेने, आपल्या लष्कराने ज्या पद्धतीने हे आतंकवादी ठोकलेत, तेव्हा इथे मुर्दे कसे पडलेले आहेत ना, ते एकदा बघून घ्या. हा व्हिडिओ खरंच बघण्यासारखा आहे.
तुमने गलत जगह पे हमला किया है।
भारतीय जलथल वायू सेनेला त्रिवार वंदन, सॅल्यूट सॅल्यूट सॅल्यूट. आम्हाला तुमचा गर्व आहे, तुम्ही आमचा स्वाभिमान आहात. मित्रांनो, shahid afridi सारखे अत्यंत नालायक लोक हे अजूनही पाकिस्तानात आहेत, ज्यांचं म्हणणं असं आहे की भारत हरलाय, भारताने माघार घेतलेली आहे, भारत पळपुटा. यांचे न्यूज चॅनल्सचे टीव्ही अँकर सुद्धा हीच भाषा बोलतायत. मात्र हे सगळेजण ही भाषा का बोलू शकताय, त्याचं कारण आहे आपल्याकडचे काही भामटे त्यांचे गोडवे गात आहे. आपल्याकडचे काही भामटे या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत, narendra modi यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. त्याचाच फायदा घेत, तेच हवाले देत, तिकडचे भामटे इकडच्या भामट्यांचा हवाला देत भारताला खोटं ठरवण्याचा आणि कमी लेखण्याचा प्रयत्न करत आहे. यावर एक सविस्तर व्हिडिओ लवकरच आम्ही सादर करणार आहोत, तो सुद्धा अवश्य बघा. जाता जाता एक छोटीशी विनंती आहे, आपल्या परिवाराचे एक सदस्य nasik सिन्नर येथे राहतात, वादळी वाऱ्यामध्ये त्यांच्या घराचं प्रचंड नुकसान झालेले आहे. शेतकरी बांधव आहे, शेताचे सध्या काय हाल चालू आहे शेतीचे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. मित्रांनो, आपण आपल्या परीने त्यांना जे काही देऊ शकतो, जे काही योगदान करू शकतो ते करूया. त्यांच्या घरावर आपल्याला छत टाकायचं आहे. घरामध्ये दोन लहान लेकरं आहे, कमवणारी व्यक्ती एकच आहे, जिचं उत्पन्नाचं साधन फक्त शेती आहे. हवालदिल झालेला आपला हा शेतकरी बांधव आस लावून आपल्याकडे बघतोय की काहीतरी मदत त्याच्यापर्यंत आपण पोहोचवू शकू. तर nasik सिन्नरमध्ये जर कोणी सिमेंटचे पत्रे यांचा व्यवसाय जर करत असतील तर कृपया आम्हाला कॉन्टॅक्ट करा. या व्यतिरिक्त jalna पोलाला या सत्कर्मामध्ये, या सत्पात्री उपक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे, खारीचा वाटा उचलायचा आहे, त्यांचे मनपूर्वक आभार. प्लीज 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 काहीतरी आपण या आपल्या बांधवासाठी करूया, त्या बळीराजासाठी, त्या अन्नदात्यासाठी इतकं तर आपण नक्कीच करू शकतो की त्याच्या लेकरांच्या डोक्यावर छप्पर ठेवायचं आहे आपल्याला, बस तेवढंच. परिवाराचे सदस्य बना, परिवाराच्या योजनांचा लाभ घ्या. आम्ही तुम्हाला पावती देत आहोत, त्या पावतीचा क्रमांक हाच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे. जीपे फोनपे नंबर तुम्हाला माहिती आहे, त्यावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही जो सन्मान निधी पाठवाल त्याची पावती तुम्हाला रीतसर मिळणार आहे. हा सगळा पैसा आपण आपल्या परिवाराच्या बांधवांसाठीच वापरणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला मोठं करण्याचा आणि परिवारातील आपल्या hindu बांधवांना, भगिनींना, मातांना मोठं करण्याचा आपण एक प्रयत्न करूया. विनंती आहे, अनेक व्यावसायिक आम्हाला स्वतःहून संपर्क करत आहेत. डोंबिवलीच्या काही ताई आहेत, त्यांनी त्यांच्या व्यवसायाची माहिती दिली आहे. काही फॅब्रिकेशनचा व्यवसाय करणारे आहेत, काही पेंट्सचा व्यवसाय करणारे आहेत. या सगळ्यांचं आपण एक यादी तयार करतोय. त्या त्या जिल्ह्यानुसार आपण तिथल्या तिथल्या आपल्या परिवाराच्या सदस्यांना देत आहोत. परिवाराच्या सदस्यांनी यांच्याकडून खरेदी करावी, यांच्यासोबत व्यवहार करावे, तुम्हाला व्यवस्थित कन्सेशन पण मिळेल आणि सर्व्हिस पण चांगली मिळेल. हिंदूंचा पैसा हिंदूंमध्ये खेळला जावा, तो व्यवहार हिंदूंमध्येच व्हावा, तो पैसा आपल्यासाठीच वापरला जावा, आपल्या पुढच्या पिढीसाठी. आपल्याला स्मशानभूमी बनवायची आहे की बाग बनवायची आहे हे आपल्या हातात आहे. तेव्हा विचार करून या गोष्टीमध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. Hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.